इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
मी दिव्यांग मंत्रालयात आयुक्त, महाराष्ट्र राज्य पदावर नोकरीला असून आमच्या मंत्री कोट्यातून तुमच्या मुलांना नोकरी लावतो म्हणून ओळखीच्या नातेवाईकाने विश्वास संपादन करून सुमारे एकोणीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. स्वतःचे बनावट ओळखपत्र दाखवून नोकरीची खोटी ऑर्डर दाखवून मुलांना नोकरी न लावता नातेवाईकाची सुमारे पंधरा लाख रुपयांची फसवणूक केली. हा प्रकार जून दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार तेवीस या दरम्यान घडला आहे. याबाबत बिरा बर्वे, राहणार जवळा, तालुका सांगोला यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी विजय मस्के, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादीने आरोपीला मुलाला नोकरी लावण्यासाठी सतरा जून दोन हजार तेवीस रोजी एकोणीस लाख पन्नास हजार रुपये पाठवून दिले. फिर्यादीने आरोपींकडे मुलांना नोकरीवर कधी रुजू करून घेणार अशी विचारणा केली असता आरोपी टाळाटाळ करू लागला व फोन उचलत नसल्यामुळे फिर्यादीने त्याला दिलेले पैसे परत दे म्हणाले असता त्याने दिलेल्या पैशांपैकी चार लाख पन्नास हजार रुपये सन दोन हजार चोवीस व पंचवीस मध्ये परत दिले. उर्वरित पंधरा लाख रुपये परत न देता मुलांना नोकरी लावतो म्हणून माझी फसवणूक केल्याची फिर्यादीत म्हटले आहे.